नाथपंथामध्ये अलख निरंजन आणि आदेश हे दोन शब्द वापरले जातात. पण अलख निरंजन म्हणजे काय? अलख निरंजन हा शब्द कुठून आलेला आहे? या शब्दामागे काय कथा आहे, काय इतिहास आहे, ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आदेश या शब्दाचा अर्थ कुठून आला, कसा, त्याचा इतिहास जाणून घेतला. त्याचप्रमाणे तुम्ही अलख निरंजन या शब्दाची उत्पत्ती कशी झाली आणि तो का वापरला जातो, हा अलख निरंजन या शब्दाची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी Priyanka Shinde, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तुम्ही या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. गोरक्षनाथ महाराज जे आहेत त्यांनी दत्त महाराजांचं स्मरण करण्यासाठी अलख निरंजन हा शब्द ते उच्चारतात. म्हणजे काय, तर दत्त महाराजांचं स्मरण करण्यासाठी अलख निरंजन या शब्दाचा उच्चार केला जातो. जे साक्षात दत्तप्रभू जे आहेत त्यांचं स्मरण करण्यासाठी, त्यांचा जयघोष करण्यासाठी अलख निरंजन हा शब्द वापरला जातो. अलख म्हणजे काय, की जे दिसत नाही असं, आणि निरंजन म्हणजे काय, तर परमात्मा. म्हणजेच याचा अर्थ काय, तर जो दिसत नाही असा परमात्मा. म्हणजे यातून तुम्हाला समजलं असेल की दत्त महाराजांचा जयघोष करण्यासाठी, स्मरण करण्यासाठी आणि असा आत्मा किंवा असा परमात्मा की जो आपल्याला दिसत नाही त्या देवाचं स्मरण करण्यासाठी गोरक्षनाथ महाराज जे आहेत ते अलख निरंजन या शब्दाचा उच्चार करतात. म्हणून नाथपंथामध्ये हा शब्द वापरला जातो. अजून एक याचा अर्थ काय आहे ते आता आपण जाणून घेऊ. अलख हा जो शब्द आहे तो अलक्ष या शब्दापासून बनलेला आहे. अलक्ष म्हणजे लक्षात न येणारा, न दिसणारा असं त्याचा अर्थ होतो. दुसरा शब्द आहे निरंजन. अंजन म्हणजे आज्ञा, काळोख, आणि निरंजन म्हणजे अज्ञान नष्ट होणे म्हणजेच ज्ञान प्राप्त होणे. तर अलख निरंजन म्हणजे अलख निरंजन या दोन्ही शब्दांचा अर्थ जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला कळतंय की जो परमात्मा आहे, जे ज्ञान आहे ते आपण पाहू शकत नाही, कारण ते इतके चकाकीत आहे, ते इतके तेजस्वी आहेत की ते आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही. आपण हा परमात्मा पाहू शकत नाही, पण आपल्याला त्याचा साक्षात्कार होतो. अलख निरंजन या शब्दाचा अर्थ असा होतो की हे अनंत काळीच्या स्वामी, आम्ही तुम्हाला हाक मारत आहोत. नाथांना पूज्य मानणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भक्त अलख निरंजन या शब्दाचा उच्चार करत असतो. तर अशा प्रकारे नाथपंथामध्ये वापरला जाणारा अलख निरंजन हा शब्द, याचा इतिहास, त्याच्या मागची कथा किंवा अलख निरंजन हा शब्द नाथपंथामध्ये इतका महत्त्वाचा का आहे हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंट केल्यामुळे मलाही प्रोत्साहन मिळतं आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मग मी प्रेरित होते. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ. Bless you all.